आता आम्ही देवळात इलो, चला या पाया पडूया. नमस्कार मित्रांनो, आम्ही जातो उगवाई मंदिरात. मी आणि मामा जातलो आणि त्याचे मित्र पण जातलो आणि आम्ही मी हो बघा, मी रेडी झालोय आणि अजून मामा जाऊक नाही. आणि मामा आम्ही झाले काय मामाचे मित्र फोन लावतले काय आम्ही जातलो, थोड्याच वेळ निघतलो सगळेजण आणि तुमका सगळं ब्लॉग तुमका दाखवतोय. तर बघा, आम्ही आता जमलो, मामाचा मित्र, मी आणि <laughs> मामा, आणि आता आम्ही जाऊक निघतलो. आता थोड्याच वेळात आता जमतो, सगळे सगळे येतले आता मामाचे मित्र जण जमले होते बघा.
पाऊस नसतो. हा घे घे, चल.
आता आम्ही जाऊक निघतो, सगळेजण जमले आहोत. चला.
व्हायला व्हायला
तो इलो आणि ह्यो इलो.
चल चल. पुढे काहीतरी बघू, शेल्टर मध्ये थांबताय पुढे. पाऊस नाही पुढे. चल चल.
आता जाऊक निघालो आम्ही. चला. येऊक नाही. आम्ही पुढे राहतो आणि हे पाठी राहतात. बघा कसे, बघा कसे डोलत डोलत येतात ते. एवढं एवढं नाटका करून दाखवता. बघा कसे जातात ते. आता आम्ही पाठी चाललो. आता बघा म्हणजे बोलत बोलत जातात ते. आता घाट चालू आलो, आता घाट चढतलो. चला, पूर्ण घाट हा ना. आणि पुढचे कसे दोघे जण जातात ते बघा. पुढची एक गाडी बोलत बोलत मस्तीत जातात बघा. आता घाट सुरू आलो. बघा रस्त्याचा घाटावर इकडे काम चालू आहे रस्त्याचा. बघा तुम्ही येताना सावकाश या. बघा, इकडे काम चालू आहे. आता छोटं छोटं पाऊस पडता आणि माका मजा येता. आणि हे बघा कसं वारा लागता. आता माझी केस उडतात. रस्तो कसो भरपूरच खराब हा. बघा कसं चिखल चिखल भरले ते बघा. आणि पाऊस पण पडता आणि आम्ही आता भिजान जातलो. हे बघा कसे रस्तो असा तो बघा. आणि सगळे गाडी येतात हे बघा कसे.
खूपच पाऊस इलो हा मोठ्यान. ते पण दिसतो, ते पण दिसतात, आम्ही पण दिसतो. थांबूया आता. फायनल थांबाक झाला आहे बघा. जरा पाऊस कमी आलो आता आम्ही निघालो. चला.
बाजूला त्यांचे.
हा, कशी गाडी ओव्हरटॅक मारतात ते, कसे फिरतात ते मस्त, म्हणजे मजा करत जातो.
माझ्या रस्त्यावर श्लोक बसलेला रे, अशी नाही ते.
अरे गपरे बघा, माका चिडवत चिडवत जातात.
श्लोक ते.
नाही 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 नाही, तू तो तुम्ही नका त्या. तेव्हा माकड कसे असतात ते बघा, एवढे माकड असते बघा इकडे. बघा कसं निसर्ग असा तो. डोंगर नद्या बघा कसे असतात ते. बाबा आता वरती इलो. हा, केवढा मस्त असा तो बघा, व्ह्यू बघा कसो असा तो, एकच नंबर. सगळेजण थांबले आहेत कोण कोण. आता तुमका मी आता देवळात जाऊन तुमका सगळा दाखवतोय. तिकडे आजूबाजूक सगळा निसर्ग दाखवतोय काय काय असा आता. चला बघा इकडे हॉटेल हा कोकण ताज. इकडे बघा जाम गर्दी भरली हा लोकांची सगळे. बघा इकडे कसा अभयारण्य. बाबा इकडे आमचा इकडे साईडला आता पोचा गेलो फायनली. बाबा कसं तलाव असा तो बघा तिकडे.
युग युग में.
बाबा कसं रस्ता असा तो.
लहान रस्तो. 15
आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो असं. हे बघा मंदिर इकडे हा बघा मंदिर हा, या मंदिरात आता आम्ही पोहोचलो. फायनली पोहोचलो असं आम्ही.
लय भरला.
आता आम्ही पोहोचलो बघा.
फायनली.
चला मंदिर दाखवतोय आता तुमका. चला आता आम्ही जाऊया देवात. चला या.
साफसफाई केली.
आता आम्ही देवळात इलो, चला या पाया पडूया. वा इकडे देऊया, चला या. बाबा इकडे बघा, बघा कसो निसर्ग असा तो बघा, एक नंबर. कशी चारी बाजूक डोंगर असत ते बघा, डोंगर बघा. आणि तिकडनं गाड्या जातात आणि इकडे बघा चारी बाजूक डोंगर असत आणि एक नंबर आहे. तुम्ही नक्कीच या यांनी आणि इकडे येऊन फोटोशूट करा. हे बघा कसो बघा देव बघा हिना कसं वाटतं आता. मी दर्शन करून आता आम्ही काहीतरी खाऊक चाललो, चला आणि बघूया थांबा, फोटोशूट पण करूया. तिकडे फोटो बिटो काढलं तिकडे डोंगरात तिकडे. बरोबर.